हॅलो नमस्कार. ह्या कच्च्या कैऱ्या एक पाच ते सात आहेत आणि हे स्वच्छ याला मी धुवून घेतलेले आहेत. या पद्धतीने स्वच्छ असं धुवून पुसून घेतले. पूर्ण याला तेल पाणी न राहता व्यवस्थित कोरडे करून घेतलेले आहेत. एका रुमालाच्या साहाय्याने असं पूर्ण मी पाणी न राहता याला पूर्ण स्वच्छ असं पुसून कोरडे केलेले आहेत, पाणी न राहता. एक पाच ते सात मी पूर्ण असेच पूर्ण आंबे कोरडे करून घेतलेले आहेत. आणि आता कट करून घेते. बारीक बारीक याच्या फोडी करून घेते. अजून याच्यामध्ये कोय बघा कच्चीच आहे. आणि हे लोणचं खूप भारी लागते त्या लोणच्यापेक्षा आपल्या. अशा याच्या बारीक बारीक फोडी करून घेते दुपारच्या वेळी जेवणासाठी आणि खिचडीसोबत खूपच भारी लागते हे लोणचं. अशा मी पूर्ण एक पाच सहा आंब्याच्या अशा बारीक फोडी करून घेते. तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या फोडी करू शकता, मला बारीकच आवडते तसे. जाड जाड केलं तरी पण चालतात. या पद्धतीने मी पूर्ण पाच सहा आंब्याच्या बारीक एकदम असं फोडी करून घेतलेले आहेत आणि एका बाउलमध्ये टाकून घेते. बघा हे पाच ते सात आंब्याच्या आपल्या एवढ्या फोडी झालेल्या आहेत. आणि इकडं अर्धी वाटी मोहरी आणि जिरं मंद आचेवर भाजून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेते. भरड भरड ठेवलेलं आहे, एकदम बारीक केलेलं नाही. त्या चवीनुसार मीठ, मीठ जरा जास्तीच घालायचं कारण खराब होत नाही, बुरशी लागत नाही. हळद, तिखट आणि आपलं मिक्सरला फिरवलेलं मोहरीचं भरड हे आंब्याच्या फोडीवर असं टाकून एकजीव करून घेते. एक महिना आरामात टिकते बाहेर ठेवलं तरी आणि फ्रीजमध्ये दोन ते तीन महिने काहीही होत नाही याला. दोन ते तीन पळ्या तेल, लसूण आणि थंड झाली की फोडणी करून घेतली आणि थंड झाली की याच्यामध्ये टाकून घेते. मी थोडंच तेल टाकलेलं आहे कारण जास्त तेल मला आवडत नाही लोणच्यामधले. कोरडा असेल तर खूपच भारी, बिना तेलाचंच लोणचं आवडते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून वाटीभर पण टाकू शकताय. खूपच भारी लोणचं होते या पद्धतीने केलं तर.